मी पंजाब डक आज आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस आज खांदा आणि उद्या आहे आपण सांगितलं होतं की पोळ्यापासून राज्यात खूप पाऊस पडणार आहे आणि मी या ठिकाणी आहे माझ्या शेतामध्ये तर या ठिकाणी जवळपास पाऊस सुरू आहे म्हणजे जोरदार पाऊस चालू झाला आहे आमच्या परभणी जिल्ह्यात खूप रात्री दोन वाजल्यापासूनच पाऊस सुरू झाला आहे कालच एक मेसेज टाकला होता की राज्यामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी रात्री मध्यरात्री पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात जवळपास सांगायचं झालं तर आता एक तारखेपासून तर चार तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून जरा काळजी घ्या कारण की तुम्हाला एक सांगतो एक सप्टेंबर पासून दोन पासून हा प... एक ते पाच दरम्यान सप्टेंबर पडणारा हा पाऊस राज्यभर पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि या पावसामध्ये विजेचा कडकडाट खूप राहणार आहे आता दुपारनंतर अडेतीनच्या नंतर अशा जोरजोराने जोराने विजा कडकडाणार आहे म्हणजे असं आवाज येणार आहे लगेच विजा देखील पडतील म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नये म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर राज्यात खूप जिल्ह्यात चार सप्टेंबर पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे मुसळधार पावसाचे तुम्हाला एक सांगू इच्छितो यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जालना परभणी बीड लातूर उस्मानाबाद पंढरपूर नगर पुणे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव संभाजीनगर म्हणजे या जिल्ह्यात मध्ये मुसळधार पाऊस आजपासून म्हणजे एक तारखेपासून चार तारखेपर्यंत पडणार आहे म्हणून सर्वजण काळजी घ्यावी सतर्क करावे त्याच्यानंतर अतिमुसळधार तुम्हाला एक पाऊस सांगू इच्छितो म्हणजे आजपासून दुपारनंतर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि हा अतिमुसळधार पाऊस कुठं पडणार आहे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यात एक जोरदार पाऊस पडणार आहे नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे हिंगोली जिल्ह्यात पडणार आहे परभणी जिल्ह्यात पडणार आहे लातूर जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात पडणार आहे संभाजीनगरकडे पडणार आहे सोलापूरकडे पडणार आहे नाशिककडे पडणार आहे मुंबई धुळे नंदुरबार जळगाव मध्ये या चौदा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे या चौदा जिल्ह्यात पाऊस पडल्याच्या नंतर या चौदा जिल्ह्याच्या जा वरी जायकवाडी धरण आहे आणि नाशिक करता अतिवृष्टी देखील होईल नगर आणि जालनाच्या दरम्यान देखील अतिवृष्टी देखील होणार आहे म्हणून धरण क्षेत्रातील लोकांनी नदीकाठच्या लोकांनी काळजी घ्यावी कारण की नदीला पूर देखील येईल म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि जायकवाडीच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमॅट एरियामध्ये नाशिककडं नगरकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे त्या नद्याला पूर येणार आहे त्याचं पाणी जायकवाडीला येणार आहे जायकवाडी जवळपास आजच सकाळची म्हणजे तिथून आलेल्या आकडे आकडेवारीनुसार जवळपास पंच्याऐंशी टक्के जवळपास नंतर जायकवाडीच्या खाली जवळपास जवळपास बारा बंधारे आहेत मोठे मोठे नांदेड पर्यंत ते नांदेड बंधारे सगळे कोरडे येत ते देखील हे पाणी सोडल्यामुळे हे भरून जाते ना सगळ्या परभणी जिल्हा असो नांदेड जिल्हा असो जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला या पाण्याचा फायदा होणार आहे म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी देखील आहे पण पाणी सोडल्याच्या नंतर काही जणांच्या शेतात पाणी देखील जाईल शेतकऱ्याच्या पाईपलाईन देखील आहे त्यांनी तुम्ही आजच तुम्ही पाईपलाईन मोटर असल तर काढून घ्या नस तुमच्या वाहून जातील हे देखील लक्षात येत अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद